manoj jarange patil Maratha बांधवांना घेऊन मुंबईच्या दिशेनं निघालेत. वीस जानेवारी रोजी त्यांनी जालन्यातील अंतरवाली सराटीतून पायी मोर्चाला सुरुवात केली होती. मोर्चाचा आजचा सहावा दिवस आहे. अगदी काही वेळापूर्वी हा मोर्चा लोणावळ्यात दाखल झालाय. इथे जरांगेंची सभा झाल्यानंतर मोर्चा मुंबईच्या दिशेनं पुढे जाणार आहे. मोर्चा पुणे मुंबई मार्गावरून जाणार असल्यानं वाहतूक व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले. काही ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्याही निर्माण झाली आहे. येत्या काही तासात हा मोर्चा मुंबईत धडकणार आहे. हा मोर्चा मुंबईच्या वेशीवरच कसा रोखता येईल यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. जी माहिती मिळते त्यानुसार छत्रपती संभाजीनगरचे आयुक्त जरांगेंच्या भेटीसाठी गेलेत. मराठा आरक्षणाबाबत सर्वेक्षण प्रक्रियेलाही गती देण्यात आली आहे. दुसरीकडे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा मोर्चा विरोधात दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. आझाद मैदान पोलिसांनी मनोज जरांगेंना नोटीस पाठवावी आणि न्यायालयात हजर राहण्यास सांगावं अशा सूचना हायकोर्टानं दिल्या आहेत. पण कायदेशीर लढ्यात आमचे वकील उत्तर देतील अशी भूमिका जरांगेंनी घेतली आहे. तसेच ते मुंबईत जाण्यावर ठाम आहेत. त्यामुळे मनोज जरांगेंचा मोर्चा मुंबईत आल्यावर काय होऊ शकतं, ते मुंबईत कुठे कुठे जाणार, याचा कोणत्या सुविधांवर परिणाम होईल, यासाठी काय तयारी करण्यात आली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. जरांगेंच्या मोर्चाचं जे नियोजन होतं त्याप्रमाणे बुधवारी रात्री हा मोर्चा लोणावळ्यात मुक्कामाला पोहोचणार होता. परंतु पहाटे पाच वाजेपर्यंत मोर्चा हा पिंपरी चिंचवडमध्येच होता. लोकांच्या तुडुंब गर्दीतून हळूहळू मार्ग काढत हा मोर्चा अगदी धीम्या गतीनं पुढे सरकलाय. त्यामुळे लोणावळ्यात यायलाच मोर्चाला आजची सकाळ उजाडली. आता हा मोर्चा नवी मुंबईच्या दिशेनं मार्गक्रमण करतोय. मोर्चाचा आजचा मुक्काम नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये असणार आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल करण्यात आलेत. लोणावळ्यातून हा मोर्चा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून वाशीला जाईल असं म्हटलं जात होतं. मात्र मोर्चा सुरक्षितरित्या पनवेल वाशीपर्यंत नेण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांना मुंबई पुणे महामार्गावरील जुन्या घाटातून जाण्याची विनंती केली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोर्चेकऱ्यांनी एक्सप्रेसवेवरून जाऊ नये ह्यासाठी महामार्गावर C R P F पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. जोपर्यंत हा मोर्चा महामार्गावर असेल तोपर्यंत पुण्याहून मुंबईकडे होणारी वाहतूक बंद ठेवली जाणार आहे अशी माहिती मिळते. या कालावधीत ही वाहतूक अन्य पर्यायी मार्गांवरून वळवण्यात येईल. तसेच खंडाळा बोगद्यापर्यंतचे रस्त्यावरील डिव्हायडर तात्पुरत्या सिमेंटच्या ब्लॉकनं बंद करण्यात आले. हा मोर्चा जुन्या पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावरून मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. मात्र या मार्गात बदल होण्याची शक्यता आहे. पुणे मुंबई मार्गावर खोपोलीवरून पनवेल तालुक्यातील कोन पळस्पे फाटा मार्गे पळस्पे जे एन पी टीच्या गव्हाण फाटा उड्डाण पूल ते रेती बंदर, पाम बीचकडून वाशी मार्गे मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. त्यासाठी पनवेल आणि नवी मुंबईतील पोलीस यंत्रणेनं नियोजन सुरू केलंय. आज हा मोर्चा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येईल. त्यामुळे पंचवीस जानेवारीच्या रात्री बारा वाजल्यापासून सव्वीस जानेवारीच्या रात्री अकरा वाजेपर्यंत सर्व अवजड वाहनांना शहरात प्रवेश करण्यापासून बंदी घालण्यात आली आहे. इथे नवी मुंबईतील मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मराठा आंदोलकांच्या राहण्याची व्यवस्था केली जाते. जी माहिती मिळते त्यानुसार वाशीचं मार्केट मराठा मोर्चासाठी दोन दिवस बंद ठेवण्यात आलंय.
एकूण तीन ठिकाणी आंदोलकांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये करावे येथील तांडेल मैदान आणि एपीएमसी मार्केटमधील कांदा बटाटा बाजार आवारात निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. तर सिडको प्रदर्शन केंद्रात महिलांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ही तिन्ही ठिकाणं एकमेकांपासून काही अंतर दूर आहेत. त्यामुळे यामध्ये समन्वय साधण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आणि नवी मुंबई मध्यवर्ती कार्यालयाकडून वॉर रूम तयार करण्यात आली आहे. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी बाजार आवारातील कामकाज गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी बंद ठेवण्यात येण्याची माहिती मिळते. याबाबतचं अधिकृत पत्रक बाजार समितीकडून जारी करण्यात आलंय. तसेच Navi Mumbai chemist and drug असोसिएशनच्या वतीनं आरोग्य सुविधा सज्ज ठेवण्यात आली आहे. प्रत्येक रुग्णालयात पन्नास टक्के खाटा राखीव ठेवल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक दोन किलोमीटर अंतरावर एक वैद्यकीय पथक सज्ज ठेवण्यात आलंय. सव्वीस जानेवारी रोजी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तिरंगा फडकवून हा मोर्चा पुढे मुंबईत प्रवेश करणार आहे. पण मुंबईत प्रवेश केल्यानंतर मनोज जरांगे नेमक्या कोणकोणत्या ठिकाणांना भेट देतील याबाबत विचारलं असता मराठा संयोजकांनी सांगितलं की मराठा मोर्चाने वाशीतून आझाद मैदानाच्या दिशेनं प्रस्थान केल्यानंतर मनोज जरांगे इतर कोणत्याही ठिकाणाला भेट देणार नाही. ते सर्व मराठा बांधवांसोबत आझाद मैदानाच्या दिशेनं जाणार आहेत. पण ऐनवेळी नियोजनात थोडेफार बदल होऊ शकतात अशी माहिती संयोजकांनी दिली आहे. पण हा मोर्चा मुंबईत दाखल झाल्यास नेमकी काय स्थिती असेल आणि कोणत्या सुविधांवर ताण येऊ शकतो ते आता बघूयात. तर वाशीतून हा मोर्चा चेंबूर मार्गे आझाद मैदानाकडे जाणार आहे. हा सर्व परिसर वर्दळीचा असल्यानं सर्वात मोठा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर होणार आहे. परिणामी मुंबईची जीवनवाहिनी लोकलवरही ताण पडणार आहे. विशेष म्हणजे या मोर्चाचा अंतिम मुक्काम जिथे असणार आहे तो आझाद मैदान परिसरही गजबजलेला आहे. हा मुंबईतील मुख्य भाग आहे. या परिसरात अनेक सरकारी कार्यालयं आणि खाजगी कंपन्यांची मुख्यालय आहेत. तसेच शाळा आणि कॉलेजेसही आहेत. महाराष्ट्राचं मंत्रालयही याच भागात आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाल्यानंतर या सर्वच घटकांवर ताण पडणार आहे. या मोर्चाबरोबर शेकडो ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनं येणार आहेत. अशा स्थितीत पार्किंगचा फज्जा उडण्याची शक्यता आहे. प्रचंड वाहतूक कोंडीचीही शक्यता आहे. तसेच आंदोलनकर्त्यांना मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी बीएमसीची आहे. पण एवढ्या मोठ्या संख्येनं लोक मुंबईत दाखल झाले तर त्यांची व्यवस्था कशी करायची हा मोठा पेच मुंबई महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमोर निर्माण झालाय. यामध्ये प्रामुख्यानं शौचालयाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यासह इतर काही सुविधांचा समावेश आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात महापालिका कर्मचाऱ्यांना तैनात करावं लागणार आहे. महापालिकेत सध्याच्या घडीला एकूण ब्याण्णव हजार कर्मचारी आहेत. यातील तीस हजार कर्मचारी मराठा सर्वेक्षणाच्या कामाला लागले. त्यांच्यावर एकोणचाळीस लाख घरांचं सर्वेक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. एकीकडे सर्वेक्षण, दुसरीकडे आंदोलकांसाठी सोयी सुविधा पुरवण्याची जबाबदारी आणि तिसरीकडे प्रशासकीय कामकाजही त्यांना पाहावं लागणार आहे. यामुळे महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे मनोज जरांगे यांचा मोर्चा ज्या आझाद मैदानावर धडकणार आहे त्या मैदानात आंदोलन करण्याची परवानगी अद्याप त्यांना देण्यात आलेली नाही.
मराठा समाजानं जेव्हा इथे उपोषण करण्यासाठी परवानगी मागितली तेव्हा ओबीसी समाजानंही इथेच आंदोलन करण्यासाठी जागा मिळावी असा अर्ज केला होता. पण पोलिसांनी अद्याप कोणत्याही गटाला इथे आंदोलन करण्यास परवानगी दिलेली नाही. पण हा मोर्चा जवळ आल्यानंतर ही परवानगी दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी मनोज जरांगेंना परवानगी मिळणार का? या मोर्चात नेमके किती लोक येतील हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.